नमस्कार, आपण पाहताय B B P news. Jejuri नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आपल्याबरोबर आहेत आता प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार रोहित अशोक खोमणे. काय सांगाल, तुमच्या प्रभागात काय बोला.
प्रभागातील समस्या मी जवळ जवळून आ- अनुभवलेल्या आहेत. तुंबलेली गटारे, वेळेत न येणारे पाणी आणि क साठलेले कचऱ्याचे ढीग. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यातून होणारे आजार. पण आता तक्रार नाही करायची, उपाय शोधायचे, याचसाठी मी उमेदवार म्हणून उभा राहिलो आहे.
आता तुमच्या प्रभागात भरपूर तरुणांचे व्यवसाय आहेत, पण काही तरुणांची नोकरी करायची इच्छा आहे, तर तुम्ही त्यासाठी काही विशेष प्रयत्न करणार आहात का?
आमच्या प्रभागात अनेक तरुणांचे उद्योग व्यवसाय आहेत, पण अनेक तरुणांना उद नोकरी करण्याची आवड आहे. त्या तरुणांना उच्च स्तरावर कसं काम मिळेल, एम आय डी सीमध्ये नोकरी मिळेल, यासाठी मी विशेष प्रयत्न करेल. धन्यवाद.